सीईटी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीएटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार चार वेळे राऊंड द्यावे लागला सीएटी तोपर्यंत सीएटी सेल जोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेरे मारायला हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेजमध्ये सीईटी सेलकडे सीईटी सेल मध्ये ऑथोरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळे जो सकाळचे <laughs> यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडत जा सीएटी सेल म्हणजे कॉलेज कडत जा यांचा काळा बाजार यांना कडेला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला ते सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिट ती पोरं भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून इथं मॅनेजमेंट मी भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले काल बोलतोय तुझं ऍडमिशन द्या बघा सात वाजता मला सांगतोय सात वाजे यांनी घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज निघायचा आणि मला द्यायचं मला सांगू नका माझा संघटने शिंदे सांगा संघटना नाही दिवस शिंदे सांगा मला लेखी द्या कॉलेज काल मला इकडचं तिकडं इकडच तिकडत इकडचं हा माणूस बोलाय पाच मिनिटात था, तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमच्या ड्रोवरून जायला लागले ते लाईफ चा प्रॉब्लेम आहे एक वर्षी मला सांगितलं सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला इथे यायला सांगा मी रुग्णालयात बांधवली नाही कोणावरती मुलाला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा दिला मला म्हटलं आम्ही विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करत नाही कॉलेज कॉलेज बोरा कागड नाही फक्त ले ले तुम्ही शांत लेटर एडव्हर्ड मॅडम तुमची इज्ञ करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती नाडामासाची चळवळची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चाली लोक आत्महत्या करतात हे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला तरी तुला कोणते शब्द मी जे असलेल्या माणसाला फोन करतात तुझा नंबर एक तासात तर तुझं होईल जाईल मला लेखी हवाय ते पण कॉलेजचा नोट काढला तर तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल करून मेल मी आणून दिला मी तुम तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी तुम चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीय हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लय ओळख ना मग तुझं ओळखी नुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवस <laughs> ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल जर आम्हाला मेल आला आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय अर्ध्या तासानंतर मी गेले। आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तासून आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉक करणाऱ्या पोराला तुम्ही

जर पत्राचा दाखला मी जर ऍडमिशनच्या वेळेस एल व्हेरीफाय करणार याचा म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखल तिकड दाखल सीएटी सेल व्हेरीफाय करील घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेस नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्या ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही